नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय जिजाऊ, जय श्रीराम, जय भीम, जय मल्हार, जय लहुजी. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य स्थापना केली आणि या हिंदवी स्वराज्य तोरण बांधले. हे तोरण अटकेपार छत्रपती शिवाजीराजे यांच्या सर्व मावळ्यांनी, त्यांच्या मर्जीतल्या सरदारांनी हे सर्व साबूत ठेवले. त्यापैकी खास करून त्यांच्या घराण्यातील लढवे सरदार जे होते त्यापैकी घोरपडे घराणे, शिंदे घराणे, निंबाळकर घराणे, दाभाडे घराणे, गायकवाड घराणे आणि होळकर घराणे होय. होळकर घराणे हे खास सातारमधील होळ या गावाचे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी या हिंदवी स्वराज्य स्थापना केल्यानंतर त्यांचे जे सरदार होते या सरदारांनी आपापल्या गाद्या निर्माण केल्या आणि त्यातलीच एक गादी म्हणजे त्यांचे सरदार मल्हारराव होळकर यांनी इंदोर येथे आपली गादी निर्माण केली आणि तिथे आपला कब्जा निर्माण केला आणि सगळीकडे मराठीशाही निर्माण केली. या लढवे सरदारांनी आपापल्या हिमतीवर आपले मराठी साम्राज्य साबूत ठेवले आणि हे साम्राज्य साबूत ठेवत असताना या मराठी सरदारांनी जे आपले पराक्रम गाजवला त्या पराक्रमाच्या धर्तीवरच ते आज रोजी अजरामर आहेत. आज रोजी खास जो दिवस आहे तो म्हणजे आज 31 मे. 31 मे हा दिवस खास करून सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे असं ब्रिटिश शास्त्रज्ञ, ब्रिटिश लेखक आपल्या रोजनिशीमध्ये लिहून ठेवतात. कारण या दिवशी 31 मेला चोंढी या गावी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला. मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेरावजी होळकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. हा विवाह एवढा शाही होता की पुण्याचे पेशवेसुद्धा या विवाहाला प्रत्यक्ष उपस्थित होते. एवढंच नव्हे तर पेशव्यांनी त्या त्या काळात 12,000 होन एवढ्याचे दागिने या ज्या राजमाता आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत आणि खंडेराव होळकर आहेत यांच्या विवाहविधीमध्ये त्यांनी दिलेली अशी नोंद आहे. आज या रोजी महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना स्मरण करत असताना सांगावंसं वाटतं, कारण जेवढ्या जेवढ्या म्हणजे महाराणी आहेत किंवा राणी आहेत या महिलांनी जो पराक्रम गाजवला त्याचा उहापोह चर्चा होणं फार गरजेचं आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव अजरामर यासाठी आहे, कारण त्यांनी आपला हा राजकारभार चालवत असताना कुणाचीही गय केली नाही, कारण त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला.
अकाली त्यांच्या पतीचं निधन झालं. एवढंच नव्हे तर त्यांना साथ देणारे त्यांचे जे सासरे होते मल्हाररावजी होळकर यांचंसुद्धा निधन झालं. एवढंच नव्हे तर त्यांची मुलगी आहे मुक्ताबाई, हिचंसुद्धा निधन झालं. सोबतच त्यांच्या यशवंतराव त्यांचे जावई यांचं निधन झालं. एवढा सर्व दुःखाचा डोंगर कोसळला असतानासुद्धा अहिल्याबाईंनी आपलं राज्य साबूत ठेवलं, कोणत्याही अडचण आपल्या राज्यावर येऊ दिली नाही. याच काळामध्ये राघोजी पेशवे हे अहिल्याबाई होळकर यांच्या साम्राज्यावर चालून आले. त्यावेळेस कडाडून त्यांनी त्यांना विरोध केला आणि साबूत त्यांना अशी ताकीद दिली की आपण सैन्यानिशी या विधवेंच्या साम्राज्यावर चाल करून येत आहे हे आम्हास खपले नाही. तुम्ही जर आम्हाला महिला म्हणून जर तुम्ही आम्हाला गणत असाल तर ही महिला तुम्हाला तोंड देण्यास सक्षम आहे, असा सज्जड दम त्यांनी राघोजीला दिला आणि राघोजी पेशवे नरमले आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही तुमचे सांत्वन करण्यास येत आहोत. यावेळेस कडाडून महाराणी त्यांना म्हणतात, सांत्वनच करायचे होते तर तुम्ही पालखीमध्ये येऊ शकला असतात, सैन्याची काय गरज. तर असं या पेशव्यांना म्हणजे शिवशाही गेल्यानंतर या पेशव्यांना सज्जड दम देणारी ही म्हणजे महाराणी अहिल्याबाई होळकर. आणि म्हणून त्यांचं आज रोजी त्यांच्या जन्मदिनी त्यांचं स्मरण करणे फार आपल्याला अगत्याचं ठरते. महाराणी अहिल्याबाई होळकर यांचं नाव अजरामर यासाठी आहे कारण त्यांनी आपल्या राज्यामध्ये सगळ्या सुखसोयी दिल्या होत्या. एवढंच नव्हे तर आपलं हे मराठेशाही राज्य त्यांनी अटकेपार त्यांचा त्यांनी प्रचार आणि प्रसार केला. एवढंच नव्हे तर त्यांनी आपल्या या सर्व आपल्या हयातीमध्ये जवळपास 27 ते 28 या वर्षे राज्यकारभार चालवत असताना त्यांनी विविध प्रकारचे जे काही म्हणजे मोहम्मद गझनी यांनी जे काही आपल्या देवधर्म देवळांचा नाश केला होता या सर्व मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. त्यामध्ये खास करून आपल्याला महावेश्वर मंदिर आपल्याला दिसतं, काशीचं मंदिर तुम्हाला दिसतं, ओंकारेश्वर मंदिर दिसतं. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामधील परळी वैजनाथ, औंढा नागनाथ या सर्व मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंनी केलेल्याची नोंद दप्तरी आपल्याला मिळते. एवढंच नव्हे तर खास करून या मातेचं आपल्याला स्मरण यासाठी करावं असं वाटतं कारण अहिल्याबाई होळकरनी या मोहम्मद गझनीनी जो आपला येथील धर्मस्थळाचा जो नायनाट केला होता त्या घाटावर यांनी आपले घाटावर त्यांनी या येणाऱ्या पूर्ण धार्मिक स्थळ येणाऱ्या सर्व लोकांसाठी त्यांनी आश्रालय बांधले. एवढंच नव्हे तर प्राणीमात्रा आणि यांच्यासाठी पशुसाठी यांनी पशु दवाखाने निर्माण केले. एवढंच नव्हे ते जे वाटसरू जात असतात या घाटामध्ये त्यांना पाण्याची त्यांना चणचण भास असते आणि म्हणून आपण ज्या ज्या घाटात आपण जाल त्या त्या घाटात तुम्हाला बारव दिसते आणि ही बारव बांधलेली आहेत त्या म्हणजे अहिल्याबाई होळकरनी आणि म्हणूनच त्यांना राजमाता असं संबोधलं जातं. पुण्यश्लोक यासाठी त्यांना म्हणतात कारण एवढ्या त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि जे पुण्य त्यांनी आपल्या याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं म्हणून त्या पुण्यवान आहेत आणि म्हणून त्यांना पुण्यश्लोक असं म्हटलं जातं.
अहिल्याबाई होळकरांच्या म्हणजे याच्याबद्दल सांगायचं जर झालं पूर्ण सगळं असं तर जेवढ्या काही महाराण्या झाल्यात, खास करून त्या काळामध्ये म्हणजे या प्रखर अशा जाती व्यवस्थेमध्ये, या पेशवेकालीन व्यवस्थेमध्ये सती जाण्याची प्रथा होती. आपण बघितलं असेल, राजमाता जिजाऊसुद्धा आपल्या पतीच्या निधनानंतर सती गेल्या नाहीत आणि त्यांनी आपला राजकारभार चालला आणि आपल्याला शिवबा आपल्याला दिला. त्याचप्रमाणे आपल्या अहिल्याबाई होळकर ह्यासुद्धा पतीच्या निधनानंतर सती गेल्या नाहीत आणि त्यांनी आपलं राज्य आपल्याला चालवून दाखवलं आणि महिलाही कशामध्ये कमी नाही आहेत हे त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ह्या नुसत्या धनगराच्या राणी नसून ह्या खरोखर महाराणी होत्या आणि ह्या सर्व जनतेच्या महाराणी होत्या. यासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर गणेश मतकर आणि डॉक्टर देवीदास पोटे यांनी त्यांच्या जीवनावर त्यांच्या पत्रलेखनाच्या जवळपास 27 खंड त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. मी सर्व जनतेस विनंती करेन की हे शासनाचे जे खंड आहेत आपण ते शासनाच्या मुद्रणालयामधून घेऊन ते आपण स्वतः परत वाचावे आणि यांच्या पूर्ण यांच्या इतिहासाचा उजळणी होण्यासाठी ते जनतेस वितरित करावे. आम्ही हे कार्य मागील एक वर्षापासून आम्ही कार्य करतो. आतापर्यंत आम्ही यांचे जवळपास 25 सेट आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांना वाटलेले आहेत. आपणही या अशा कार्यामध्ये सहभागी होऊन यांचे साहित्य जनतेस पोहोचण्याचे कार्य करावे. म्हणून मी डॉक्टर गजपाल पी इंगोले माझ्या प्रसंग संस्थेच्या वतीने मी त्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्व जनतेस मी त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.